आपका नाम क्या है?
नाही, आम्ही दोघी सोबत आलो, तू खाली गेली.
तो आपने जो डांस किया है उस पे आपको 100 रुपीज का प्राइस आएगा.
ती बोलली मला, मी म्हणली रोहिणी कुठे आहे?
म्हणजे विचार करा, हम किससे कम नहीं है, बरोबर है ना? तो ये 100 रुपीज का प्राइस आपको. क्लॅप. आणि बघा, चिमुकल्यासाठी प्राइस अत्यंत एक त्यांना छोटा वस्तू दिली, पण आपण आम्ही सॉरी, ज्यांनी दिले त्यांचं नाव नाही. <laughs> बालमन गोविंदा पथकाचे अध्यक्ष केशव बडवळे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आपल्या चिमुकल्या या आणि मंडळाच्या वतीने. तुमचं दिलेलं सर्व काही मंडळासाठी आहे. अर्ध घर सुद्धा आहे. <laughs> आणि चला, आपण आता फायनल डान्सकडे वळत आहोत. ज्या गोष्टीची आपण अत्यंत वेळेने आतुरतेने वाट पाहत होतात ती वेळ आता आलेली आहे. सर्व सेट आहे. चला, कोणाची वाट बघत आहात मित्रांनो? चला आदित्य, चला, किती प्राइस काढून ठेवायचे, सर्वांचे एटीएम ऑन ठेवायचे आणि स्कॅनर माझा ठेवायचा आहे, मला ऑन करायचे. चला.
राम राम मंडळी, इकडे काय चाललंय? तुकाराम चल.
अरे सखाराम, मला सोडून का जातो रे तू? थांब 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 थांब.
अरे बापरे बाप, हे काय झालं?
हा.
राम राम मंडळी.
छान छान.
हा, राम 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 सखाराम तुकाराम सखाराम तुकाराम सखाराम तुकाराम सखाराम तुकाराम सखाराम तुकाराम.
मला म्हणते की काय मंडळी, जेवलात की नाही?
नाही.
भूक लागले, आमची पण सोय करा.
भूक लागले, भूक लागले. हा, प्रदीप काका बसते तिकडे वाढायला.
ए! बाबाला जायचं काम नाही, कळलं?
मग कशावर जायचं?
पेटवर जायचं.
मग चल ना.
चल की.
चल, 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 लवकर.
प्रेक्षक वर्ग मग कसला जमलाय? मालती म्हणतात बाबा, काही उपयोग तरी आहे की नाही? यांना हसवायची, यांचं मनोरंजन करण्याची.
अरे काय बडबडतोय? भन्नाट नाईटी आल्यावर मनोरंजन होणारच ना.
अरे विषय का? मग पकड की कॅरेक्टर.
हा.
तुम्हाला सांगतो, या तुक्याला ना वाईट झालंय का रे?
ए, हळू काय हळू? आधी मी काय केलंय ते तरी कळवा.
अच्छा, ऐका, ऐका, ऐका. तुम्ही आहे ना, दवाखान्याच्या बाहेर जाऊन पाया ना पडा.
अरे त्या दवाखान्याच्या बाहेरच लिहिलंय बायांना पाहिजे वेळ 9 ते 12.
अरे म्हणजे डॉक्टर साहेबांना बायकांना तपासायची वेळ असते ती.
अरे मग तिथे तसं लिहिलं पाहिजे, त्यांची चूक.
ए, चुप. मुद्दा काय, आपण कशाला आलोय?
कशाला आलोय? हं? ए, माहितीये मला कशाला आलोय, मला माहितीये. पण तो कुठे आहे?
कोण?
अरे तो
खेडेकर खेडेकर.
बाबुलाच्या, होशियार, या प्रेक्षकांच्या दिलाची जान, या शोची शान, तुमच्यासमोर उभा आहे अंडर
चल बाय. हा हा, चल चल, बाय आता. अरे आम्ही
ए,
त्याला मारताय आणि मला इथं का बोलावलंय? तू होता कुठं? मी होतो कुठं?
हा.
मी होतो कुठं?
हा.
अरे होतो होतो मी मी गेलो होतो एलओसीला.
अरे अरे त्याला LIC म्हणायचं असेल, जिंदगी के बाद भी जिंदगी के साथ भी.
अरे LOC नाही, LOC, line of control. तुमचा तुमच्यावर तरी आहे का कंट्रोल?
हे माझा आहे.
मी खूप दिवसापासून पाहतोय, पाकिस्तानी सैनिक आपल्या भारतीय सैनिकांना लई त्रास देत आहे. मला आला राग, मला आला राग, राग आला मला.
ए
मी गेलो एलओसीला आणि मी गेलो एलओसीला आणि पाकिस्तानी सैनिकांचे हात पाय तोडून आणायचे, पण 400-500.
ए बोला बोल.